छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोहगाव येथे आजपासून अखंड हरिनाम सप्ताह चालू झाला असून त्यानिमित्ताने दररोज कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. सकाळी काकडा, त्यानंतर ज्ञानेश्वरी, नंतर जेवणाचा कार्यक्रम आणि नंतर सायंकाळी हरिपाठ, त्यानंतर कीर्तन अशा पद्धतीने हरिनाम सप्ताह चालू झाला असून पंचक्रोशीतील भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत असून गावांनी पंचकमिटींनी अतिशय चांगला निर्णय घेतलाय की सात दिवस कोणीही चूल पेटवू नये. दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. तसेच सात दिवस कीर्तनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आलाय. तरी तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
येथील पारायणचा सोहळा वर्ष चौतीसावं. आमच्या लोहगाव येथील सर्व गाव एकत्र येऊन सर्व गावांना दोन वेळचं पंगत असते आणि सर्व गाव आमच्या गावातील सांप्रदायिक हा वारसा चालू असतो. ज्ञानेश्वरी पारायण असतं, रात्रीला कीर्तन असतं, हरिपाठ असतो, सकाळी काकडा असतो. या सर्व कार्यक्रमाला सर्व गाव आवर्जून उपस्थित असतं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.